किंवा फ्लड डायव्हर्शन असं नवीन नाव दिलेलं आहे. प्रत्येक गोष्टीत दिशाभूल करायची जनतेची आणि केवळ आणि केवळ मोठे दादांना आणि रणजित दादांना कुठल्याही गोष्टीचं क्रेडिट नाही मिळालं पाहिजे म्हणून हे सगळं टाळायचं. पक्षाचे पदाधिकारी नेमताना सुद्धा प्रत्येक गोष्टीत ह्या खासदाराचं नाक आहे का नाही? शिवानाला सांगतोय, माणसातली माणसं द्या, ज्यांनी मतं टाकली नाहीत ते ह्याच्या गाडीत माणसं, ज्यांनी मतं टाकली नाहीत त्यांना पद. दिवाळीच्या पाडव्याला मी इच्छा व्यक्त केली, मला खासदार की पदासाठी मी इच्छुक आहे म्हणून, आणि मी फिरत राहिलो सगळ्या मतदारसंघामध्ये.
बोल हळू बोल, हळू हळू बोल, हळू बोल.
बोल की रे बाळा.
तेरा मार्च का काय तर त्याच्या आसपास यांची उमेदवारी जाहीर झाली. मग म्हटलं आता घरी बसू, काय गरज नाही, पुढच्या वेळेस काहीतरी. परंतु माळशिरस तालुक्यातल्या जनतेने तसंच Madha Loksabha मतदारसंघातले जे कार्यकर्ते आमच्या आजोबांपासून आतापर्यंत जे प्रेम करतायत, ठिकाणी मोठे दादांना आणि बाळदादांना भेटायला सुरू केलं. गावात पाठवून द्या, आम्हाला बोलायचं आहे. मग बाळदादांनी सांगितलं
बाळदादा कोण?
आणि मोठ्या दादांनी सांगितलं, जावा प्रत्येक गावात जावा आणि लोक काय म्हणते ते ऐकून घ्या.
बघितलं असेल मी पण.
साहेब, मी प्रत्येक गावात गेलो. आमच्या आजोबांपासून सख्खा पासून दादा रणजितदादा यांनी प्रत्येक गावात आपापली पदं असताना काय काय दिलं त्याची उजळणी करून देत होते आम्हाला. हे केलं, ते केलं. बऱ्याच वक्त्यांनी उजनीच्या विषयावरती बोललेत, ह्याच्यावर बोललेत, पुन्हा मी त्याच्यावर बोलत नाही. परंतु सगळ्यांनी जी आठवण करून दिली, एका गावात मला तरुण पोरांनी सांगितलं, उभा राहणार असेल तर गावात यायचं, नाहीतर यायचं नाही, हाय असं गाडीतनं बसान जावं म्हणले. करमाळ्यातलं आहे, बरोबर आहे ना? करमाळ्यातला विषय त्या दिवशी माघारी जायचं आणि दादांना पण सांगा,
करमाळ्यातलं कोण?
पोरगं आवाज आपला जातो.
जाईल तिथं असाच पट्टा सुरू झाला. मी हे सगळं दररोज मोठे दादांना येऊन सकाळी सांगत होतो, कुटुंबातले आम्ही सगळेच येऊन सांगत होतो, असं असं सगळेजण म्हणते. आणि त्यानंतर वेदना सांगायला सुरुवात केली. बऱ्याच जणांनी सांगितलं, दुधाच्या दरात सांगितलं, शेतकऱ्यांचे काय व्यथा हे सांगायला सुरू केलं, पाण्याची परिस्थिती काय हे सांगायला सुरू केलं. एवढ्या वेदना शेतकऱ्यांच्या ऐकायला मिळायला लागल्या. मग त्या दिवशी ठरवलं मी की आता माझ्यासाठी नाही मला उभं राहायचं, जसं मगाशी मी सांगितलं त्या गावात की कारभारी घरचा चांगला लागतो, कारभारी नीट असलं की घर नीट चालतं. या सोलापूर जिल्ह्यातील आणि माढा लोकसभा मतदारसंघातील लोकांना चांगला कारभारी पाहिजे. आणि चांगला कारभार करण्याच्या दृष्टिकोनातून सरकार आणि चांगला कारभार करण्याच्या दृष्टिकोनातून सरकार वर्षींनी पण शिकवण दिली आणि मोठे दादांनी पण दिलेली आम्हाला. जनतेची कामं कशी करायची आणि वेळ कसा द्यायचा. आता तुम्ही सगळ्यांनी सांगायचं आहे काय निर्णय घ्यायचा आहे.
आणि एकदा ह्यांच्या घरात खासदारकीच
तुमच्या
हम्म?
एक मिनिट एक मिनिट काही जणांनी प्रश्न विचारला, मागच्या वेळेस पवार साहेबांना सोडून गेला, मागच्या वेळेस पवार साहेबांना तुम्ही सोडून गेला असा प्रश्न विचारला. त्याचं उत्तर मी द्यायची गरज नाहीये. साठ पासष्ट वर्षामध्ये पवार साहेबांनी आणि दादांनी एकामेकाची दोस्ती आणि ऋणानुबंध काय जपलेत हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि मेहबूबभाईंनी का दुरावा झाला मी सांगण्यापेक्षा मेहबूबभाईंनी मगाशी सांगून टाकलेलं आहे. त्यामुळे आता तो प्रश्न कुणी विचारायच्या भानगडीत अजिबात पडू नका. आणि दुपारी दोस्ताना सगळ्या राज्याने बघितलेला आहे, साहेबांचा आणि दादांचा आणि सुशीलकुमार शिंदे साहेबांचा. आता अधिक बोलत नाही कारण का आपल्याला साहेबांचं ऐकायचं आणि तुम्ही बराच वेळ बसलेला आहे. आपण सोळा तारखेला पुन्हा एकदा भेटणार आहे. फक्त एका माणसाला मला आज उत्तर द्यायचं आहे, एका माणसाला आपण त्याला निवडून दिला घेतलं.
सात किंवा सातपुतेलाच असतो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला. मांडव्यात मांडव्यात म्हणला सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय विकास झाला ते मी या पाच वर्षात केला, मी फक्त अडीच वर्षात केला. हा, मी फक्त एकच उत्तर देतो, दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला. आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्या. शेवटचं बोलतो मी, तुम्ही जे कुटुंबावरती तीन पिढ्या प्रेम करताय, सकार मनीषी, आदरणीय मोठे दादा यांच्या विचाराला, यांच्या संस्काराला एवढा सुद्धा तडा जाऊन देणार नाही, एवढंच सांगतो तुम्हाला. मग घ्यायची ना तू तरी. आपल्या सगळ्यांच्या, तुमच्या सगळ्यांच्या आदेशाने मी आजपासून तुतारी हातात घेत आहे.
लोक
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये
बघू.
ए खाली बसा,
सर्वांनी खाली बसून घ्या. सगळ्यांना नम्र विनंती की खाली खाली बसून घ्या.
ए खाली बसा, ए खाली बसा. समोर कॅमेरामन जर पाच मिनिटं त्यांना ऐकू जाऊ दे, खाली बसा. ए एक मिनिट खाली बस रे तन्वीर. मला सगळ्यांना एकच विनंती करायची आहे, अजून जयंत पाटील साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, त्यामुळे जागेवर बसा सगळ्यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचा जाहीर प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या हस्ते होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षामध्ये धैर्यशील मोहिते पाटील साहेबांचं सहर्ष स्वागत. त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी एक एक कुठे शिवाजी कांबळे माढा, भारत पाटील माढा, संजय टोणपे माढा, शंकरराव बागल माढा, रणदेवे सर माढा, तसेच करमाळ्यातून.